Avchitwadi.
झाले आज कामाला नाही गेला?
नाही गेलं भो, यायला उठलं सुटलं का त्या पारीच झंझट असते.
काय राव तुझी बायको बी खरंच ना संसार कसा पाहिजे रे सोन्यावानी.
त्याच्यामुळे मी इकडे येऊन लोपतो श्याम्या खरं.
खरं आहे ना. उठ उठ जायला इथून.
हो शामराव,
काय हो?
अरे घाणेरड्या खुशाल थुकतो इथं, तुला
काय झालं?
तू तर
अक्कल एक काही? अरे लोक मला विचारतात कोण थुकत इथं.
ग्रामपंचायतीचा रस्ता आहे तो.
ग्रामपंचायत रस्ता आहे, deputy ची भाषा बोलायला लागला काय तू?
हा. म्हणजे?
हा दुकान माझं आहे आणि माझ्या दुकानासमोर खाकरून थुकतो तू, बेडगे टाकीतो.
तर रस्त्यावर गेले ते.
ओढ इथून भाई तिकडे.
रस्त्यावर गेले ते लोक पाहते श्याम्या तुझ्या दारात पडले रे श्यामी, एक ताक फाटका त्याच्या कान पडत.
हा दे आज आधी तेल होतो.
ए आगे
ए आवाज कमी ठेवा तू, माझ्या दुकानासमोर उभा आहे तू, कळलं ना?
चल निघ.
आवाज खाली ठेवायचा.
तुमच्या दुकान समोर 56 दुकान पडलेला आवाज.
अरे जा ना मग 56 दुकानात जाऊन थुक ना मग, मग कळेल तुला काय होतं ते.
अहो अहो बाकीचे एवढे थुकते त्यांना काही बोलत नाही ना, आम्हालाच बोलत आहे. बस रे दिघा, काय काय करते बघू आपण.
हा.
बस इथं.
दांडा काढ रे झाले. हा बघायचं का तुम्हाला काय करतो मग मी?
काय
उठ चालेल तू आला शान ऐक त्याला सांगायला, माझ्या बाजूनी बोलायचं आणि ते त्याच्या बाजूनी बोलवतोय.
जाऊ दे. याला हे, आपण नाही आपण deputy माणूस आहे. चल पाच मी पाहून घेतो.
चल रे.
ए चले पाहून घ्यायला चल निघ. आईला झुरळ बघ ना एवढूस एवढूस ना आपल्याला पाहून घेते म्हणते.
योग्य आता पुण्याहून आला, भाषा बोलायला लागला काय पुण्याची?
पुण्याची भाषा निघेन मग त्याला बी कळेन मग. अरे मला सांगितलं दुकानासमोर रोज सकाळी झाडू मारतो मी आणि खुशाल थुकतोय.
बरं जाऊ दे, नका टेन्शन घेऊ, मी जातो.
बर बर ये तू.
सकाळ सकाळी येतोय तू कधी माणसं.
येऊ दे. आई शपथ सांगतो राव, ही पोरगी भेटली ना आयुष्यात मा बदलच झाला भाऊ, तुला सांगतो.
ही
हा पण ना तशी दिसते.
अरे लई सुंदर आहे, एवढी भारी कस काय भेटली तुला?
हा. अरे बास्ता दिद्या म्हणतात मला, तुला सांगतो मा फोन आल्याशिवाय जेवत पण नाही आणि माझ्या फोन आल्याशिवाय ना झोपत पण नाही.
हा हा
आणि उठाच टायमाला ना फोन करून सांगा ती उठ होत आहे मंदच उठती.
बापरे.
आणि तुला सांगतो ती म्हणलेली आहे नाही तर तुमच्या घरच्यांना माझ्या घरच्यांना तर आपलं प्रेमाची तर किंमत कळलं नाही ना, तर एवढ्या 4-5 दिवसात आहे ना आम्ही पळून जाणार आहे.
हा बापरे. मग खरं प्रेम असले पळून जायचं बिंदास, काय टेन्शन घ्यायचं.
हा. मग घाबरतच नाही मी.
पण मला एक प्रश्न पडलाय, तुम्ही पळून गेले हो खातान काय रे?
खातान?
हा
अरे प्रेम आंधळा असतं, प्रेमात भूतच लावत नाही.
हा भूक कशी लागन, दुसऱ्या दिवशी टोले खाईन ना देऊ.
होय. मग
का रे?
काय नाही.
हा अरे तोंडावर मिसरूट नाही फुटला अजून तो या, आणि पोरगी अशीन तशीन पळून जायच्या भाषा करता होय रे.
कुठून आली?
मी
बस इथं तू कुठं चालला?
कोण म्हणलं
बसलो आहे ना उभा.
पळून पिळून काय नाही जायचं, कुठं जायचं पळून कोणाला?
हा का?
हा
कोणाला? अरे या कानाने ऐकलंय नाही.
मग नाही नाही ठीक आहे ना, deputy ला विचारू बा, काय पळून जायचंय, कोण पळून जायचंय?
ते ते दुसऱ्याच बोलत होता आपण.
हा
हा, ते दुसरं होतं ते.
ते ना
याला बी गुतावं लागेल ना. हा, नुसतं याला नाही गुतायचं, आता याला बी गुतावं
100%.
हो श्यामराव
लागेल.
नाही नाही, मी नाही.
काय
तू नाही म्हणजे
तू नाही म्हणजे फुगून देतो, डेग्याला सांगतो पळून जा म्हणून.
योग्या पोरगी पळून नेली ना भाऊ, असं आयुष्याची वाट लागेल ना. पोलिटिशियन कंप्लीट झाले हो. अरे करिअर बरबाद होऊन जाईन तुझं, कळलं का तुला?
मी नाही जाऊ राहिलो.
आपण कशाला याच्या नादी लागतो?
अरे पुन्हा
ए श्यामे,
ऐका ना हो, मा नाव नका सांगू, ह्यो जाऊ राहिला राव पळून.
बघू काय करत तिथं.
हा चल सांग.
अहो नका सांगू राव.
ओ श्यामराव श्यामराव नाही
तू बाई बोलूच नको.
अहो
नाही नाही नाही
तू तुमचं नाही ना काही,
नाही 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 नाही,
नाही नाही
तुमचं काही नाही ना, मग कशाला? नाही नाही
तुमच्या
माझा
तुमचं नाही ना काही, मग जाऊ द्या ना, मग कशाला.
पाया पडत राव.
अहो माझं होतं, मी
चल.
जा.
तुमच्या पाया पडतो राव, अहो
आणि काय नको पाय बिया नको नको पडू पाय
हो
ओ श्यामराव श्यामराव श्यामराव,
नको.
झालं का भाऊ? तोय मुळे मॅटर झाला आता.
काय मॅटर झाला?
आता
तुला पाहता येत नाही तर आलेले ते पाठी मागून.
अवघड झालं वातावरण झालं गावात.
अवघड काय करायचं आपल्याला, पोर आहेत काय करायचं
काय म्हणू नको, जाऊ दे, काय करायचं आपल्याला. काय deputy दांडा घेऊन कुठं?
अरे काय बाबा, सकाळ धरून डोक्याला शेण झालाय.
म्हणजे
आधी तांबडं घोरं सुटलंय ना, आजपळ घोरं काय राव, त्याच्या त्याला मूर्खी असती, या ठिकाणी मूर्खी लावली का नाही काय कळालं नाही, जे सुटलंय आणि गावात 2-3 जणांना मारलं त्यांनी हुंदाळ.
तुमचं ते आज पण वा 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 वा.
नाही ते मार्क आहे बाबा, बघितलं तरी
आता गावात आव खाव करून टाकेन राहून त्याला सगळा.
रामदाळा म्हणजे ते काय सोपं, माझ्या डोक्याला टेन्शन. लहान आले पोरं हिंडत आहेत गावात, हे होते कुठं गेले तुम्हाला दिसलं का?
आणि नाही
नाही बा.
अरे एक काम करा ना राव, माय माझी मदत करा, मला ते गोरं सापडू लागा.
काय चले श्याम्या बघू नाही
हा चल बघ, थोडे वेळ बघू लागा, चला.
चला
एखाद्याला मारलं तर काय व्हायचं,
अरे मारलं तर हे होईल लेकराला, बघ काय दुसरं काय.
कुठं पाव deputy, आता ते आधीच आज पळे बाबा.
हा ना, अरे गेलंय कुठं गाडे हे, कुठं बसलंय का काय कळना, काय कळना.
कुठं पाव काय माहित, सगळं आता सगळं गाव पाहिले.
हा ना राव, अर्ध गाव पाहून झालं तरी सापडलं नाही.
कुणातरी वावरानी गेला असं नाही.
कुठं काय कळना. माल तर खाई नसते, माल खाय ना का मालाला कोण काय म्हणायचं, एखाद्याला मारायला नको ना.
पण कोण हाणायला नको ना भाऊ, मारला तर काही सोपं आहे का?
होय कुठं बघा बाबा आता, तिकडं राहणार तर नसेल गेलं रे जाल्या
अयो, या जाल्याने श्यामेने ना deputy ला सांगितलं काय ना भाऊ. आता आता माझं काय खरं नाही आणि दिघेचं काय खरं नाही भाऊ. अरे बापरे, दांड बी आणलाय.
याला फोन करा ना त्या मनोहर तात्याला, मनोहर तात्याला फोन करा बरं.
कुठं? हा मनोहर दादाकडे काय आलं जाईन मनोहर दादा मला
रानात, मग रानात गेला असलं तर
बरं एक काम करा, तुम्ही ना फोन करा आणि विचारा.
वाटतंय. हा हा
मी दुकान उघडतो, सकाळपासून उघडलं नाही उघडलं.
अरे चल ना थोडा वेळ,
नाही तुम्ही करा, मी घेतो आता.
काय कमून
बरं जाऊ चल, जाऊ दे जाऊ दे ना, तुला खुश करतो ना मी संध्याकाळी.
चल तू बघ.
खुश मानल्यावर मी काय मग गोर काय काही सापडू लागेल.
चल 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 चल, अरे बघू चल थोडं.
होय डिग्या, भाग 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 पटकन
काय? अरे पण समज, अरे पण काय झालं?
भाग डिग्या भाग.
अरे पण पळायचं तर म्हणते तरी सांग राव.
अरे जालेनी श्यामेनी दिलं deputy ला सांगून तू पळून जाणार आहे.
हा
deputy दांडा घेऊन येऊ राहिला माहिती का?
बापरे, आता ह्यो तर तमाशा व्याजलाच आहे. deputy च्या हातात दांडा म्हणलं माता भरीतच आहे.
तू पसल ना पटकन.
चल
अरे कुठं गेला असेल चालू वैताग आणला बाय घोड्याने, मग आता घाम घाम झाला हो.
माझ्या तर चांगल्या कळायला लागल्यात फार.
कोण पळत रे? कोण या, कोण होतं हे?
जाऊ घ्या ते.
या कोण पळतोय?
काय माहित.
कुठं गेलंय घोरं काय माहिती. मामा आमचं घोरं बघितलं का हो? काय नाही, घोरं सुटलंय राव आमचं सकाळपासून, बघितलं का? नाही का? एकच गोर गोर गोर.
गोड नाही, गोर गोर.
हा नाही दिसलं गोर.
हा,
गोर कुठं जायचं आता?
त्यांना वाटलं गोड.
इकडून आलोय आपण, इकडून चल ना आता. कुठं गेलं?
deputy येऊ घ्या.
हा हे काय करतंय बघत आहे रे.
काय माहित. हा,
चालेल कुठं दुसरीकडे नसून गेलं ना रे.
लात मारू त्याला.
नाही तर काय बघत आहे?
अय दिग्या,
काय रे कम रडू?
deputy मी नाही ना, तो दिग्या पळून घेऊन जाणार आहे.
काय रे काय कुठं?
हा तिकडं गेलाय, तिकडं
डिगे कुठे? मला तरी डाऊट आलता, म्हणलं सोल्ड आहे म्हणलं डिग्याच घेऊन पळून जाणार. कुठे येतो?
म्हणून पळत होते नाही.
तिकडं गेलाय तिकडं.
चल चल माणसं कुठं दाखव. म्हणून पळत होता का तुम्ही?
मला नका काही करा.
तुमच्या दोघांचा प्लॅन होता का?
हा नाही नाही, तो पळून जाणार आहे, मी नाही.
मग कुठे कुठे दाखव बरं मला. चल कुठे, चल चल कुठे गेले काय माहित, कुठे बसलो होतं ते?
दाखवतो. काय माहिती हो, पण मी नाही ना.
हो deputy, काय हो, काय झालं?
अहो काय नाही, हे दिलं ना सकाळ सकाळ माया मग डोका ह्या दोन येऊन येऊ घ्या डिग्या आमचा दिला भोंगा लावून काहीतरी कुठं नाही घालायचे, माया मागे येते बरोबर.
हा,
अहो पण झालं काय?
आओ आओ
आता काय सांग, आता सकाळपासून हिंडतोय मी ते बघत. कुठे गेले ते?
मी नाही डिग्या, मी काय चुकी मला.
डिग्या पाहिला का तुम्ही?
अहो, तो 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 आता पळाला तो तो.
अक्कलच नाही याला.
अरे मला पळून घेऊन चालले.
ए आण त्याला, आण त्याला. ए जालू धर, जालू धर, धर जालू धर त्याला, धर धर धर. लय पळतो, लय पळतो इच्छावानी. होय
deputy, मी नाही राव, मी सॉरी
लय पळ आले.
कुठं घेऊन जाणार आहे पळून?
तुटलं मी नाही जाणार पळून देऊ. मी फोन पण नाही करणार तिला, फोन पण नाही करणार नाही ती माहित तोंड नाही, तोंड नाही, तोंड नाही तिला.
कमून तुटलं तू कमून? हा कोणला फोन नाही करणार? तिला कोणला
मी नाही पळून जाणार, ह्यो पळून जाणार आहे.
कोणला कोणला
माझ्याकडे कुठं पाहू राहील तुम्ही?
मग कोणला घेऊन पळून जाणार आहे? काय म्हणलं तू?
यो यो
नाही कोणाला नाही घेऊन जाणार मी deputy राव. तुमचा दांडा पाहिलं रे,
पोरीला घेऊन पळून जाणार होते काय?
आ खा यो.
अरे मला वाटलं घोरं घेऊन पळून जाणार, हे दुसरंच प्रकरण ओपन झालं.
ते दांडा बाजू
कोणची पोरगी आहे? कोणच्या पोरीला पळून घेऊन जाणार आहे?
मैत्री
तू नाव नाही सांगणार.
मैत्रीण? मैत्रीण.
deputy दांडा दांडा नाही
अरे एवढा एवढा जीव किती करावा तो क्यू. हा दर बाहेरला तुला मी सोडून देतो काही ना काही. तुला पोरी धार्जिन तरी कस काय आहेत? तुला कस काय पोरी याच्यामध्ये येतात? दुसरा डीपी लावला काय तो कोणाचा?
नाही राव deputy, माझा डीपी आहे.
मग हा
नाही हो deputy, ते नाही ना, त्याला मी AI नी एडिट करून दिलाय असा कोटचा भारी AIचा आहे तो.
हा हा ना, आणि म्हणून ती पोरगी फसली.
हा
हा,
हा अय, अरे नालायका, तुला कमून किती बार सांगितलं?
हा असं. वय ते दांडा घेऊन काहून हिंडू राहिले तुम्ही?
हा, मी दुसऱ्या करता दांडा घेऊन, मी ते घोरं सुटलं म्हणून दांडा घेऊन चाललो होतो, पण देवाने बघा ना कसं वेळेला दुसरं प्रकरण घडवून आणलंय. अघटित घडायच्या आधी मला कळालं कुठली पोरगी आहे, कोणाला घेऊन पळून जाणार आहे. झाल्या, एक काम कर, तू आहे ना माझ्या घरात तेवढं घोरं सापड, मी तुला 1000 रुपये देईन, कोणाला मारीन फिरीन, आणि ह्या दोन घोऱ्याला मी पाहतो. जाय.
deputy, deputy दांड,
हा, जाय, आणि कोणाला सांगू नको, इकडं ये, घोरच सापडे हो.
हा.
हा, कोणची पोरगी आहे?
deputy दांड, दांड ठेवा, दांड बाजूला ठेवा,
नाही, दांडा ठेवतो.
मी जाऊ का?
deputy, तुम्हाला एक सांगू का?
हा हा
हे सगळं प्रकरण मला माहित होतं, पण या जाल्याने तुम्हाला सरी सांगितलं का?
हा. अरे मग पळून गेल्यावर सांगणार होता का? सांगायचं ना आधी, तू माझा मित्र आहे ना.
अहो मित्र आहे, पण मी आज तुम्हाला नाही सांगितलं तर मी गावाला का सांगू? आणि हे प्रकरण ना श्याम्याला सुद्धा माहिती आहे का deputy?
बरं बरं, मी श्याम्याला सांगतो, तू कोणाला म्हणू नको.
आणि अख्ख्या गावाला जर माहित झालं ना, श्याम्याचं नाव घ्यायचं, या जाल्याचं नाव अजिबात घ्यायचं नाही.
बरं नाही घेत तो, जा.
तुमचं गोर आहे ना, मी सापडूनच आणतो, खांद्यावर टाकून आणतो.
हा बरं चालेल. बरं बरं, खांद्यावर नको आणू, खांद्यावर नको आणू, गोरं आहे ना सापडून आण फक्त. खांद्यावर जर गोरं घेतलं ना तर तुला खांद्यावर न्यावं लागेल. जाय जा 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 पटकन.
1000 रुपये रेडी ठेवा.
हा ठेवतो ना 1000 रुपये रेडी, रेडीच असते तुम्ही असल्यावर. आता तुला रेडी करतो मी.
दांड, दांड.
मग काही चुकी नाही.
हा बरं झालं, तोही चुकी नाही, तू फक्त जामीनदार म्हणून चल. कोणची पोरगी मला खुलासा काढू दे, आणि त्या पोरीला बाईला सांगतो, बाई याच्या नादी नको लागू, याचेच खायचे वांदे आहेत, ह्यो कवा कोटवर फोटो काढायचा. चल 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 चल.
चालतंय, चल.